करुणी गणेशाला वंदन. आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, मुलगी बरेच दिवसापासून म्हणत होती, मम्मी तू उलन मॅटपासून काही ना काही बनवत असते, तर माझ्यासाठीही काहीतरी खास असे बनव ना. तर मी म्हटलं चला आज काहीतरी तिच्यासाठी खास बनवूया. ती शाळेत गेली असता तिच्यासाठी काहीतरी सरप्राईज म्हणून बनवून ठेवूया. म्हणून तिच्या उपयुक्त अशी मी उलनपासून एक वस्तू बनवली. पण झाले असे की मी तिला सरप्राईज घ्यायला गेले, पण thank you तिने वेगळ्याच पद्धतीने म्हणून मलाच सरप्राईज केले. तर ते काय होते, कसे होते यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आज आपण बघूयात की मुलांसाठी अतिशय उपयुक्त अशी वस्तू कशी बनवायची. मैत्रिणींनो, मार्टमधून आणलेला खजुराचा रिकामा डब्बा होता, तो घेऊन मी त्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ऊल लावून घेतले आहे. ऊल लावताना मी वेगवेगळ्या कलरच्या उलनचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या कलरचे कॉम्बिनेशन करू शकता. 2 किंवा 3 कलर वापरूनही तुम्ही ही वस्तू बनवू शकता. मैत्रिणींनो, आपण आपल्या चॅनलमध्ये उलन मॅट रांगोळी संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ अपलोड करत असतो, अगदी बारीक सारीक गोष्टीसह. त्यामध्ये आपण उलन मॅट रांगोळी शिकूया ऑनलाईन या सिरीजमध्ये अतिशय step by step video upload केले असतील. ज्या आपल्या मैत्रिणी नवीन असतील त्यांनी चॅनलला भेट देऊन व्हिडिओ बघून व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओमध्ये आपण अगदी सुरुवातीपासून म्हणजे सामान काय काय लागते, सामानाची खरेदी कशी करावी, जर तुम्ही ऑर्डरसाठी उलन मॅट रांगोळ्या बनवणार असाल तर सामानाची खरेदी कशी करावी आणि ऑनलाईन बघून आपण मॅट बनवायला शिकलो पण आपल्याला ग्लूगनच वापरता येत नसेल तर ती कशी वापरावी, मार्केटिंग कशी करावी आणि वेगवेगळ्या छान अशा अशा वस्तू उलनपासून कशा बनवाव्या, तसेच मोठ्या डिझाईन हाताने कशा काढाव्यात व कशा ट्रेस कराव्यात या संदर्भातील व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोडेड आहेत. ज्या आपल्या मैत्रिणी नवीन असतील त्यांनी चॅनलला आवश्यक भेट. मैत्रिणींनो, इथे तुम्ही बघू शकता माझ्याकडे असलेली ग्रीन कलरची लेस मी आधी लावून घेतली आहे. नंतर yellow, orange, maroon, white, blue, pink अशा कलरच्या लेस लावून नंतर थोडे डिसेंट लुक येण्यासाठी लाईट कलरचा म्हणजे व्हाईट कलरच्या ऊलचा 4-5 राऊंड मारून घेतलेले आहे. त्यानंतर पुन्हा कलरफुल ऊल मी लावून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. ऊल लावायला सोपे होण्यासाठी तुम्ही बॉटल उलटी करून देखील ऊल लावून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता पूर्ण झाल्यावर कलरफुल सुंदरसे असे होल्डर तयार होते आणि त्या होल्डरचा आपण वेगवेगळ्या ठिकाणी वापर करू शकतो. तो कसा करू शकतो हे व्हिडिओमध्ये मी पुढे सांगितलेच आहे. व्हाईट कलरच्या ऊलला लेस लावून होल्डर अजून अट्रॅक्टिव्ह मी केलेले आहे आणि त्यामध्ये स्केल, पेन्सिल्स हे सगळे ठेवून मुलीला सरप्राईजसाठी तिच्या स्टडी टेबलवर मी ते ठेवून दिले आहे.
उलन मॅट रांगोळ्यांमधून जी काही ऊल उरते त्यापासून सुद्धा तुम्ही हे होल्डर तयार करू शकता. म्हणजे मुलेही खुश होतील आणि आपल्या उरलेल्या तुकड्यांचा योग्य वापरही होईल. हे stationery holder माझ्या मुलीला तर खूपच आवडले. तिला ते पाहून आनंदच झाला आणि तो आनंद व्यक्त करण्यासाठी तिने काय केले हे व्लॉगमध्ये आपण पुढे बघूयाच. चला तर बघूया की तिचे माझ्यासाठी सरप्राईज काय होते. मला असे वाटले की हे होल्डर बघून ती खुश होईल आणि thank you mamma असे म्हणेल, पण तिने केले वेगळेच. तिने स्टेशनरी होल्डरमधून पेन काढला आणि काहीतरी लिहायला लागली.
चला तर मग बघूया तिने काय लिहिले. हो, हे तर सांगायचे राहिलेच मैत्रिणींनो, हे होल्डर तुम्ही तुमच्या ड्रेसिंग टेबलमध्ये कंगवा, मेकअपचे ब्रश ठेवण्यासाठी देखील वापरू शकता. आणि जर तुम्ही हॉलमध्ये ते ठेवले तर त्यामध्ये टीव्हीचा रिमोट किंवा पेन वगैरे ठेवू शकता. कधी कधी काय होतं, घाईच्या वेळेस पटकन काहीतरी लिहायचे असते आणि आपल्याला पेनच सापडत नाही, तर तो तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता आणि हॉलमध्ये ते अतिशय डेकोरेटिव्ह देखील वाटते. आहे की नाही उपयुक्त वस्तू? तर तुम्हाला हे होल्डर कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक सगळ्यांनी करावे हे असे मला नेहमीच वाटत असते. तर मुलीने माझ्या मनातले बरोबर ओळखले आणि like to Kanchan vlog and creation असे लिहून thank you Mom असे लिहिले. म्हणतात ना, आईला मुलांच्या मनातले आणि मुलांना आईच्या मनातले कळतच असते. मुलीने अचानक वेगळ्या पद्धतीने thank you व्यक्त केल्यामुळे मी तर सरप्राईजच झाले. आम्ही मायलेकी एकमेकींना सरप्राईज देऊन खुश करतच असतो. ते असो, पण तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये नवीन क्रिएशनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त राहा, मस्त खा, भरपूर नवनवीन क्रिएशन करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन क्रिएशनसह. गणेश जयंतीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. Bye bye.